सर्वांना जय भीम, जय मूल निवासी. आज <clears throat> दोन एप्रिल आणि देशभरामध्ये लोकशाहीच्या उत्सवाचं वातावरण चालू असताना या देशामध्ये सार्वत्रिक निवडणुकाच्या निमित्तानं आपण सर्व माध्यमं जी आहेत, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या माध्यमामध्ये निवडणूक विषयक बातम्यांचा महापूर आलेला आपण पाहत आहोत. आणि मग मतदार जो आतापर्यंत चार वर्ष साडेचार वर्ष दुर्लक्षित राहिलेला हा जो घटक होता, त्या मतदाराला आता लोकांनी राजा म्हणायला सुरुवात केलेला आहे. आणि आतापर्यंत ज्यांनी केवळ अवहेलना सोसली अशा शोषित आणि पीडित अशा लोकांना आता ते मतदार राजा आणि मतदार मायबाप अशा प्रकारच्या संबोधनाने ते त्यांना आता उल्लेख त्यांचा करू लागले आहेत. एक छान कोटेशन असं होतं की जब जब कोई काटने वाला चाटने लग जाए तो समझना कि चुनाव आने वाले हैं. म्हणजे हे जे लोक तिरस्कृत भावनेने या मतदारांना वागवत होती ती लोक आता त्या मतदारांचा आदर करत आहेत. अशा वातावरणाची निर्मिती झालेली आहे. आणि मग अशा वातावरणामध्ये एक विषय असा आहे की हे कशामुळं ह्या ह्या परिस्थितीला ते लोक कशामुळे आलेले आहेत, या या देशातील सामान्य नागरिकांना ते राजा म्हणण्याच्या स्थितीला का आलेले आहेत आणि काय ही अगोदरपासून अशी परिस्थिती होती का? सामान्य जनतेचा हा मोठा हा सन्मान जो आहे तो कशामुळे झालेला आहे आणि मग ते नाही केलं तर त्यांचं काय नुकसान आहे? या सगळ्या गोष्टीचा विचार आपण पुढच्या दहा वीस मिनिटांमध्ये आपण घेणार आहोत. तुमच्या निवडणुकाच्या माध्यमातून सर्वत्र जे वातावरण या वातावरणासाठी सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात उपयोग आहे आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून फार मोठी जागरूकता निर्माण झालेली आहे. या देशातला नागरिक सोशल मीडिया यासाठी आपण असं म्हणतोय की मेन स्ट्रीम मीडिया जो आहे हा मेन स्ट्रीम मीडिया हा एक एकांगी भूमिका घेताना दिसतोय आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे. ही जागरूकता निर्माण झालेली आहे भारतीय संविधानाच्या प्रती, ही जागरूकता निर्माण झालेली आहे नागरिकांच्या मूलभूत हक्कांच्या प्रती, ही जागरूकता निर्माण झालेली आहे नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याच्या प्रती. आणि ही वाढत चाललेली जागरूकता जी आहे, ही वाढणारी जागरूकता जी आहे, ही जे अवेअरनेस लोकांमध्ये तयार झालेला आहे, त्यामुळं इथल्या शासनकर्त्या जमातीला आता या मतदारांचं, सामान्य नागरिकांचं अगोदर जी फसवणूक करण्यात ते यशस्वी झाले ते आता यशस्वी होताना दिसत नाहीत किंवा त्यांना त्यासाठी फार कष्ट लागत आहे. या अगोदर फार सोपं होतं. धर्माच्या नावाखाली धर्मसत्ता, या ठिकाणची जात सत्ता, ह्या ज्या सिस्टीम्स होत्या, ह्या व्यवस्था होत्या, या व्यवस्थेमध्ये एका विशिष्ट जातीच्या लोकांना काहीसे अधिक विशेष अधिकार होते आणि बाकीच्यांना मात्र सेवेचे अधिकार होते. आणि मग कुणाचा जन्म तोंडातून, कुणाचा जन्म बाहूतून, कुणाचा जन्म पोटातून, कुणाचा जन्म पायातून, अशा प्रकारे या धार्मिक पुस्तकामध्ये जे लिहिल जे लिखाण करून ठेवले त्याच्या आधारे, म्हणजे मनुस्मृतीच्या आधारे या देशाची राजसत्ता चालवली जायची. आणि मग धर्मदंड महत्वाचा राजदंडापेक्षा, आणि त्यापासून जे काही आमच्या मागच्या पिढ्यांनी भोगलेलं आहे, एकोणीसशे पन्नासच्या नंतर मात्र या देशामध्ये प्रजासत्ताक पद्धती आली आणि या प्रजासत्ताक पद्धतीमध्ये आम्ही म्हणजे या खऱ्या अर्थाने या देशाचे राज्यकर्ते झालेले आहोत. आणि मग अशा वेळेस या दबलेल्या पिचलेल्या लोकांना ज्यांचं शोषण या धर्मव्यवस्थेमध्ये केलं जायचं, त्याच शोषण ते करू शकत नसल्यामुळं त्यांची एक मोठी समस्या झाली. तुम्हाला मला माहिती आहे की भारतीय संविधानाने आम्हाला काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत. त्या मूलभूत अधिकारामध्ये आपल्याला ठाऊक आहे की भारतीय संविधानामध्ये कलम चौदा ते अठरा यांच्यामध्ये समानतेचा हक्क दिलेला आहे. काही विशिष्ट बाबीमध्ये विशेष अधिकार म्हणून प्रधानमंत्री असतील, राष्ट्रपती असतील, उपराष्ट्रपती असतील, याच्याशिवाय या देशातील सगळे नागरिक हे कायद्यापुढे समान आहेत. ह्या समानतेच्या अधिकारामुळं आपल्याला असं लक्षात येते की आम्हाला कुणालाही जात असेल, धर्म असेल, लिंग असेल, वर्ण असेल किंवा गरीब असेल किंवा श्रीमंत असेल, अशा प्रकारच्या कोणत्याही सदराखाली, सबबीखाली आम्हाला एकमेकापासून भेदभावाची वागणूक देता येऊ शकत नाही.
बाबासाहेब एका ठिकाणी असं म्हणतात की या देशामध्ये जर मूलभूत मूलभूत अधिकाराचं, मूलभूत हक्कांचं जर खऱ्या प्रकारे खऱ्या अर्थाने जर भेदभाव होऊ नये असं वाटत असेल किंवा मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणी, मूलभूत अधिकारांचा वापर जर खऱ्या अर्थाने या देशामध्ये करायचा असेल तर आम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे की धर्माच्या आधारावर किंवा जातीच्या आधारावर कोणालाही आम्हाला कनिष्ठ किंवा तुच्छ किंवा शूद्र समजता येणार नाही. जर ती भावना कायम राहत असेल, तुच्छतेची किंवा असमानतेची भावना कायम राहत असेल तर या मूलभूत अधिकारांना काहीही अर्थ राहणार नाही. म्हणून जोपर्यंत या देशामध्ये भेदभाव आहे, आम्ही पाहतो की एकोणीसशे पन्नासच्या नंतर बऱ्याच ठिकाणी जिथं आम्हाला प्रवेश नव्हता किंवा जिथं सामान्य लोकांना प्रवेश टाळला जायचा, ठराविक लोकांना प्रवेश असायचा, ते नावं मी घेत नाही, परंतु मागं केरळमध्ये एक आंदोलन झालं. त्या केरळमध्ये आंदोलन असं होतं की महिलांनी मंदिरात प्रवेश प्रवेशासाठी त्यांनी आंदोलन केलं आणि महिलांना त्या मंदिरात प्रवेश मिळत नव्हता. प्रकरण कोर्टात गेलं. कोर्टाने सांगितलं बाबा की या देशामध्ये या आपणाला कोणालाही जात जात धर्म लिंग यांच्या आधारावर आम्हाला कोणालाही भेदभाव करता येणार नाही, त्यामुळं त्याच्या स्त्री आहे म्हणून कोणालाही कुठल्या सार्वजनिक ठिकाणी प्रवेश करण्यापासून मज्जाव करता येणार नाही. म्हणजे मूलभूत हक्क जो मूलभूत अधिकार जो आहे की सर्वांना समान संधीचा जो अधिकार आहे त्या अधिकारानुसार त्या महिलांना प्रत्येक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी प्रवेश करता येऊ शकतो. अशा प्रकारे परंतु ज्या महिला त्यांनी हे प्रकरण न्यायप्रविष्ट केलं आणि दाद मागितली, आता ही दाद मागणं म्हणजे त्या महिलांमध्ये निर्माण झालेली जागरूकता, आमचाही तो हक्क आहे, आमचाही तो अधिकार आहे, आम्ही भारताचे नागरिक आहोत आणि भारताचे नागरिक असल्यामुळं आम्हाला त्या मंदिरामध्ये प्रवेश आवश्यक आहे किंवा त्या सार्वजनिक ठिकाणी मला प्रवेश आहे. आणि अशा प्रकारची जी जागरूकता नागरिकांमध्ये निर्माण झालेली आहे, आपला समानतेचा हक्क आहे, त्या समानतेच्या हक्कासंदर्भामध्ये आपल्या लक्षात येतं की हा हक्क डावलल्यानंतर न्यायाने न्याय म्हणजे न्यायालयात दाद मागता आली आणि त्यांना प्रवेश मिळता झाला. अशा प्रकारे लोकांनी लोकांमध्ये तयार झालेली ही जागरूकता इथल्या शासन व्यवस्थे शासन व्यवस्थेला जी धर्माची शासन व्यवस्था होती, धर्मसत्ताक पद्धती होती, अशा प्रकारे या समानतेच्या हक्काचा अशा अनेक अनेक उदाहरणे घेता येईल. अशा प्रकारे जागरूकता निर्माण झाल्यामुळं या शासनकर्ते जे जमात आहे, शासनकर्ते जे लोक आहेत यांच्यावर मात्र यांची समस्या मात्र वाढलेली आहे, ती त्यांची डोकेदुखी ठरलेली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक अधिकार आहे, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. चित्रातून व्यक्त करू शकेल आपलं मत, तो आपल्या वक्तृत्वातून, आपल्या गाण्यातून, आपल्या विविध सादरीकरणाच्या, आपले व्यक्त होण्याचे जे काही माध्यम असतील त्या माध्यमातून तो व्यक्त अभिव्यक्त होऊ शकतो. हा अभिव्यक्तीचा स्वातंत्र्याचा अधिकार आणि एका ठिकाणी असं म्हटलंय की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. म्हणजे मला जर समजा या अभिव्यक्ती अभिव्यक्त होण्यापासून कोणी मज्जाव करत असेल, एका ठिकाणी असं म्हणतात की या सर्व हक्काचा आत्मा जर कोणता असेल तर तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आत्मा. आणि जशी म्हणजे मला जे म्हणायचंय ते माझं म्हणणं हे तुम्हाला पटेल अथवा न पटेल, परंतु ते माझं म्हणणं आहे, ते मला व्यक्त करण्याची मला स्वातंत्र्य आहे आणि ते घटनेने मला दिले स्वातंत्र्य, तो माझा हक्क आहे. या हक्काचं सुद्धा यांनी अगोदर हे असा हक्क नव्हता. आज तुम्ही आज तुम्ही आम्ही पाहतो की सामान्य नागरिक सुद्धा या देशाच्या या देशातील जे सर्वसत्ता ज्याला म्हणून ज्यांच्याकडे सगळी पॉवर आहे अशा व्यक्तीच्या विरोधात सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमात बघता तुम्ही, व्हॉट्सअपला, युट्यूबला, फेसबुकला बघता की देशाचा पंतप्रधान असो, देशाचा गृहमंत्री असो, देशाचा कोणताही पदावरची व्यक्ती असतो, सर्वसामान्य नागरिकाला ज्या गोष्टी त्याच्या पटत नाही, त्याचं धोरण पटत नाही, शासनाचं धोरण पटत नाही. आपण पाहतोय की महागाईच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस शासनाचा एखादा जी आर निघतो किंवा बेरोजगारांच्या संदर्भात एखादा जी आर निघतो, तर सोशल मीडियामध्ये आपणाला त्या जी आरच्या विरोधात, त्या शासनाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये लोक व्यक्त होताना दिसतात. आणि त्यामुळं आपल्या असं असलं आपल्याला असं लक्षात येतं की हे जे लोक आहेत हे लोक आपणाला अभ्यास अशा प्रकारचे आणि अशा प्रकारे <clears throat> अभिव्यक्त होताना जर जर कोणाची बाधा आली तर त्याला आम्ही दाद मागू शकतो. अर्णब गोस्वामी नावाचा जो पत्रकार आहे, या पत्रकारांनी अशा प्रकारे म्हणजे त्याच्या अभिव्यक्तीवर गदा आला म्हणून मागं जो काही जो काही प्रकार प्रकार केला ते पूर्ण मीडियामध्ये त्याच्याबद्दल चर्चा झाली. आणि मग तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक सुद्धा होता कामा नये अशा प्रकारची यंत्रणा, अशा प्रकारची म्हणजे सुविधा या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये सुद्धा आपल्या अशी लक्षात येते. अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील की या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी कशी होते, त्याबद्दल ते कसे दाद मागतात. आणि म्हणून या देशामध्ये ज्या लोकांचा आवाज दाबला गेला, ज्या लोकांना व्यक्त होऊ दिले नाही, शोषणाच्या विरुद्ध आंदोलन करता आलं नाही त्यांना अगोदरच्या काळामध्ये, आज आपण आम्ही पाहतो की लोक काय करतात, शोषणाच्या विरुद्ध आंदोलन करतात. आणि या शोषणाच्या विरुद्ध दाद मागण्याचा अधिकार, संरक्षणाचा अधिकार कलम तेवीस आणि चोवीस मध्ये आम्हाला प्राप्त झालेला आहे. आम्हाला तेवीस आणि चोवीस नुसार या देशातील नागरिकांना आपलं शोषण होत असेल तर शोषणाच्या विरुद्ध आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आपला हक्क, आपलं शोषणाच्या विरुद्ध संरक्षण मागण्याचा आम्हाला अधिकार आहे. आमच्या आपल्याला लक्षात येतं की या देशामध्ये वेठबिगारी नावाचा प्रकार मोठ्या प्रमाणात होता. या देशामध्ये देवदासी नावाचा प्रकार मोठ्या प्रमाणात होता आणि मग या वेठबिगाऱ्यांना गुलामासारखी वागणूक दिली जायची. या देवदासींना जी वागणूक दिली जायची ती देवदासीला दिली जाणारी वागणूक तर देवदासीला दिली जाणारी वागणूक तर अतिशय अतिशय देव देवदासीला दिली जाणार अतिशय हीन प्रकारची वागणूक होती. आणि त्यामुळं त्यामुळं आम्हाला असं लक्षात येतं की ह्या अभिव्यक्ती या शोषणाविरुद्धचा अधिकार जो आहे हा शोषणाविरुद्धचा अधिकार देखील या देशामध्ये म्हणजे दाद मागायला कुठेही आम्हाला ठिकाण नव्हतं. परंतु या स्वातंत्र्याच्या एकोणीसशे पन्नास मध्ये मिळालेल्या प्रजासत्ताक गणराज्य राज्य पद्धतीमुळं आम्ही आम्हाला आमच्या शोषणाविरुद्ध सुद्धा आता दाद मागू शकलो आहे. आणि मग या त्याच्यानंतर पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान धार्मिक निवडीचा या जो आणि स्वातंत्र्याचा हक्क आहे. मी माझ्या मी कोणत्या चालीरीतीचा अवलंब करावा, मी कोणत्या धर्माचा धर्माचं पालन करावं याचा अधिकार मी या घटनेने मला दिलेला आहे. तो माझा मूलभूत अधिकार आहे. याच्यावर कोणी गंडांतर आणू शकणार नाही. मी प्रार्थना प्रार्थना करावी, मी पूजा करावी, मी नमाज पढावा की बायबलमध्ये जाऊन प्रे करावे याबद्दल जो अधिकार आहे तो अधिकार मला या घटनेने दिलेला आहे. आणि त्या त्यानुसार आम्हाला या घटनेच्या पंचवीस ते अठ्ठावीस कलमानुसार आम्हाला या देशातील प्रत्येक नागरिकाला आपल्या धर्माचा धर्माच्या चालीरीतीचा, परंपरेचा अवलंब करण्याचा आणि त्याचबरोबर आम्हाला या देशातील या म्हणजे न्यायव्यवस्थेपुढे जर आम्हाला कोणी आमच्या धार्मिक स्वातंत्र्याच्या आड येत असेल तर त्याबद्दल त्याविरुद्ध दाद मागण्याचा देखील आम्हाला अधिकार आहे. आम्हाला दिसते काय तर या धर्म या धार्मिक स्वातंत्र्यावर सुद्धा अलीकडे काही विशिष्ट धर्माच्या लोक झुंडीच्या झुंडी घेऊन आमच्या धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकारावर गदा आणण्याचा प्रयत्न करतात. त्याची उदाहरणं प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण पाहतो आणि त्यामुळं त्याच्या विरुद्ध दाद मागताना सुद्धा हे लोक जातात. अगोदर मुकाट शोषण केलं जायचं, परंतु आता ते म्हणजे आमच्या नागरिकांमध्ये अशा प्रकारची जागरूकता निर्माण झालेली आहे, त्यामुळे आता आपणाला त्याच्या विरुद्ध देखील दाद मागता येणं शक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर जो आहे सांस्कृतिक आणि शैक्षणिक सांस्कृतिक हक्क आणि शैक्षणिक हा अधिकार आहे आणि संविधानिक प्रतिकाराचा हक्क आहे. आणि संविधानिक प्रतिकाराच्या हक्कामध्ये असं म्हणतात की सर्वात महत्वाचा हक्क कोणता असेल तर संविधानिक प्रतिकाराचा हक्क जो आहे, आमचे जे काही संवैधानिक अधिकार आहेत त्या अधिकार म्हणजे आमच्या जर म्हणजे मूलभूत अधिकाराच्या आड कोणी येत असेल तर त्याला प्रतिकार करण्याचा जो आमचा अधिकार आहे तो अधिकार संवैधानिक प्रतिकाराच्या अधिकारामध्ये जो कोणताही भेदभाव असेल, आमच्या समानतेचा हक्क डावलला असेल, आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क डावलला असेल, शोषणाचा हक्क जो आहे, शोषणापासून संरक्षणाचा हक्क आहे तो जर डावलला असेल तर आम्हाला या देशातील न्यायव्यवस्था या देशातील गणतंत्र आम्हाला दा आपल्या आपल्या दाद मागण्याचा हक्क आहे, अधिकार आहे, तोही मूलभूत अधिकार आहे. आणि अशा प्रकारच्या या सर्व हक्कांच्या प्रती गेल्या पाच पंचवीस वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे. आणि ह्या ही जागरूकता निर्माण झाली असल्यामुळं अगोदर जो शासन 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 व्यवस्था जी होती, म्हणजे या पंच्याहत्तर वर्षामध्ये देशाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना सुद्धा देखील आम्हाला या मूलभूत अधिकाराचा हक्काचा म्हणजे वापर किंवा उपयोग म्हणावा तसा करता येऊ शकला नव्हता. परंतु जसजसं लोकांमध्ये जागरूकता निर्माण होत आहे तसतसं बऱ्याच म्हणजे संघटना, बऱ्याच संस्था संविधानाच्या प्रती जागरूकतेचं काम करतात. बामसेफ सारखं संघटन भारतीय संविधान सन्मान सुरक्षा संवर्धन बी एस फोर सारख्या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून या देशातील नागरिकांना डोर टू डोर जाऊन B S four door to door या माध्यमातून लोकांना संविधानाच्या प्रती जागरूकता, त्यांच्या कार्याच्या प्रती, त्यांच्या अधिकाराच्या प्रती जागरूकता, त्यांच्या कर्तव्याच्या प्रती जागरूकता निर्माण करण्याचं काम या ठिकाणी जे हाती घेतलेलं आहे, तशा अनेक प्रकारच्या संघटना कार्यरत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून भारतीय संविधानाच्या प्रती जागरूकता निर्माण केली जात आहे. आणि या सामान्य या नागरिकाला स्वतःचे अधिकार काय आहेत, ज्या ज्या घटनेची सुरुवात we the people of India अशी केली आहे, त्याच्यामध्ये या देशातले लोक हे मूलभूत आहेत, लोक हे मुख्य आहेत आणि या लोकांसाठी या देशातील शासन व्यवस्था राबली पाहिजे. या या अनुषंगाने या देशातील मतदारांचा सन्मान झाला पाहिजे. या अनुषंगाने या देशातील जनते, सामान्य जनतेतील वाढती जागरूकता जी आहे, ही वाढती जागरूकता खऱ्या अर्थाने या देशातील शासनकर्ती जी जमात आहे, शासनकर्ती लोक आहे, शासनकर्ती व्यवस्था आहे, जी प्रस्थापित झालेली आहे. आम्ही काय बघतो, आम्ही बघतो की एखादा मतदारसंघामध्ये एकाच कुटुंबातले लोक पुन्हा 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 निवडून येतात. म्हणजे असं काही काही मतदारसंघ तर असे आहेत की चाळीस वर्ष तिथे तोच खासदार आहे, पण पंचवीस वर्ष तिथे तोच खासदार आहे, सलग सहा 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 टर्म तो निवडून येतो. अशा वेळेस लोकांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे आणि लोक आता त्यांना नाकारायला लागलेले आहेत. लोकांच्या हक्काच्या प्रती लोक आता जागरूक झालेले आहेत. लोक स्वतःचे संघटन तयार करायला लागलेले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण व्यक्त व्हायला लागले आहेत, शासनाच्या विरोधात व्यक्त व्हायला लागले, लोक शासनाचे जे धोरण आवडत नाही त्याच्या विरोधात व्यक्त व्हायला लागले आहेत. आणि यामुळं यांच्या आवाजाचे, यांच्या प्रतिक्रियांचा प्रतिक्रियांची नोंद घेणं या शासन व्यवस्थेला भाग पाडलेला आहे. आणि म्हणून या देशातील जनतेची वाढलेली जागरूकता ही खऱ्या अर्थाने या शासन व्यवस्थेची, प्रचलित प्रस्थापित शासन व्यवस्थेची डोकेदुखी ठरत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या प्रसंगी M N T news नेटवर्कने हा जो विषय घेतला त्याबद्दल एम एन टी न्यूज नेटवर्कचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय मूलनिवासी.